मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात आई आणि वडील या दोन्ही शब्दांचं महत्त्व अनन्यसाधारण असतं. आई जन्म देते, सांभाळ करते आणि ती जवळची होते, पण खऱ्या अर्थाने जगणं शिकवणारा असतो तो बाप. आयुष्याच्या प्रत्येक मोठ्या वळणावर आपल्या मुलाचं भलं व्हावं यासाठी खस्ता खाणारा असतो तो बाप. मुलांच्या मागे खंबीरपणे उभा राहणारा असतो तो बाप. कितीही केलं तरी बापाचं प्रेम हे दुर्लक्षितच राहतं. त्याच्या असण्याने घराला घरपण असतं. आपल्या कडक शब्दांनी मुलांना ओरडणारा बाप त्यांच्यासाठी दिवसभर खचता खचता आणि घाम गाळता गाळता पैसा जमवत असतो. अशाच एका बापाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मित्रांनो, एक आई आणि एक मुलगी एका हॉटेलमध्ये जेवणाला गेले आणि त्यांनी एका वेटरला आवाज दिला. त्या वेटरने तोंडावर मास्क आणि डोक्यात टोपी घातलेली होती आणि तो त्यांच्याजवळ आला. त्याने त्यांना काय ऑर्डर आहे हे विचारलं. मित्रांनो, हा आवाज ऐकून सन त्या मुलीला काहीतरी जवळचं वाटलं. तिला क्षणात समजले की हे तर आपले बापच आहेत, आपले वडीलच आहेत. आणि ती मुलगी ढसाढसा रडू लागली आणि जोरात आरोळी मारून आपल्या बापाला तिने गळ्याशी लावले. तिची आईही हे बघून सन ढसाढसा रडू लागली. मित्रांनो, हा भावनिक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. आपला बाप आपल्या मुलांसाठी काय करतो हे कोणालाही माहिती नाही आणि त्याच्या कष्टाची किंमत मुलेही त्याला देत नाही. पण या मुलीचा आणि बापाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून एक बाप आपल्या मुलांसाठी काय करू शकतो हे आपल्याला या व्हिडिओवरून दिसतंय. मित्रांनो, बाप फाटके कपडे घालतो आणि आपल्या मुलांसाठी चांगले ब्रँडेड कपडे घेतो. आपल्या मुलांसाठी तो वेटरही बनतो. हा भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत. यावर भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एकानं म्हटलं आहे, बाप तो बापच असतो. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, बाप कष्टाचे पैसे कमवून सर घरी आणतो, पण कोणी त्याला विचारत नाही त्याने हे पैसे कसे कमवलेले आहे, पण ते मेहनतीचे काम करून सन हे पैसे कमवलेले आहे. मित्रांनो, त्याच्या कष्टाची किंमत कोणालाच नसते. तर एका युजरनं म्हटलं आहे, ह्या बापाचा आणि लेकीचा व्हिडिओ बघून सन मला माझ्याच लेकीची आठवण आली. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून.